चला ग बाई बनवू मस्त तुरीच्या सोल्यांची चटणी. एकच नंबर लागते खायला. चला बनवूया लवकरात लवकर मस्त तुरीच्या सोल्याची चटणी. घ्यायचे लवकरात लवकर सोले तुरीचे सोलून घ्यायचे, लवकरात लवकर तुरीच्या शेंगांचे सोले सोलून लगेच ठेवायचे गॅसवरती भाजायला. मस्त असे कुरकुरीत, सॉरी, मस्त असे भाजून घ्यायचे मस्त डागपर्यंत. नंतर घ्यायच्या 2-4 हिरव्या मस्त चटपटीत मिरच्या, तिखट तिखट मस्त अशा. थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या. मग काय, खूपच छान होती ही तुरीची शेंगांची चटणी. नंतर घ्यायच्या काढून परातीमध्ये. थंड होण्यासाठी ठेवायचे हे तुरीचे सोले. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मस्त असे बारीक बनवून घ्यायचे.
मला त्या हे आहे ना, घड्याळे पैसे ठेवते ना मी. आणि तू ते ठेव ना, मी ते ठेवतो घड्याळी.
थंड झाल्यावरती मस्त अशी बारीक पेस्ट बनवायची तुरीच्या सोल्याची.
घड्याळ ठेवलं मग काय?
याच्यामध्ये टाकायचा कोथिंबीर मस्त असा कुचकरून. एकच भारी लागतो हा स्वाद कोथिंबीरीचा.
दादा इकडं.
नंतर टाकायची लसणाची पात, टाकायचं थोडंसं मीठ. अळणी होत नाही मग चटणी. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये झाली मस्त अशी बारीक चटणी. व्यवस्थित काढून घ्यायची एका वाटीमध्ये. नंतर कढई ठेवायची तापण्यासाठी. कढई तापल्यानंतर तेल घ्यायचं एक माप, याच्यामध्ये टाकायचं जिरं, नंतर टाकायची मोहरी, नंतर टाकायची लसूण पात, थोडीशी कोथिंबीर आणि तुरीच्या सोल्याची पेस्ट. 2 मिनटं घ्यायची मस्त अशी भाजून, मस्त अशी कुरकुरीत. अरे वा, किती छान झाली ना भाजी, सॉरी चटणी. आता काय, ज्वारीची भाकरी घ्यायची नाहीतर पोळी घ्यायची. इतकी छान लागते की तुम्ही रोज म्हणसाल की आपण तुरीच्या सोल्याची चटणी खासाल आणि म्हणसाल रोज रोज खाऊ आपण ही चटणी, खूप छान लागते. तुम्हाला जर ही तुरीच्या सोल्याची चटणी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.